नमस्कार श्रोते हो, आपण ऐकत आहोत प्राध्यापक म. वि. दिवेकर यांच्या सर्पपुराण या पुस्तकातून रखवालदार ही कथा. या पुस्तकामध्ये सर्पमित्र असलेल्या प्राध्यापक म. वि. दिवेकर आणि सापांच्या मैत्रीपूर्ण प्रेमाची अद्भुत आणि विलक्षण कथा आहे. भाग 3. जसजसा मी मोठा होत होतो त्यांची आणि माझी मैत्री वाढतच गेली. शेतात, विहिरीजवळ, बांधावर, गवतात, पालापाचोळ्यात कुठेही ते असायचे. त्यांची माझी मैत्री मात्र मी घरच्यांपासून, इतरांपासून लपवून ठेवली. कधीतरी आजीला साप दिसला वगैरे तर सांगायचो. त्यावेळी आजी कौतुकाने माझ्या तोंडासमोर दोन्ही हातांनी ओवाळत तिच्या डोक्याला बोटं कडाकडा मोडायची आणि म्हणायची, तुझी रखवालदारी करतोय. कॉलेजात शिकण्यासाठी म्हणून शहरात गेलो. तिथल्या वसतिगृहात राहायचो. फार चांगलं नव्हतं. जुनाट दगडी बांधकाम, ठिसूळ झालेलं, दगडांमध्ये बरीच बिळं झालेली, कौलारू असं. वसतिगृहाभोवती दाट झाडी होती. आजूबाजूचा परिसर बराच अवास्तव होता. उन्हाळा वगळता तिथे भरपूर गवत वाढायचं. तसा मी हुशार, कुणाच्याही अध्यात मध्यात न पडणारा. फारशी कोणाशी मैत्रीही झाली नाही. कॉलेजमध्ये मुलींचा वाराही मी अंगावर पडू देत नसे. बोलणं तर सोडाच, पण एखादी मुलगी आपणहून बोलायला लागली तरी मला भीती वाटायची. पण बऱ्याच वेळा मुली आपणहून माझ्याशी बोलायचा प्रयत्न करायच्या. त्यामुळे काही मुलांशी माझं नाहक शत्रुत्व निर्माण झालं. विशेषतः आमच्या वसतिगृहातली मुलं माझी खोडी काढण्यासाठी संधी शोधायचे. एकदा मात्र त्यांनी आगळीकच केली. आईने खास तयार करून पाठवलेले लाडूचा डब्बा माझ्या खोलीत जबरदस्तीने घुसून फस्त केला आणि वर आणखी खिदळत इतरांना सांगायला लागले. मला त्यांचा प्रचंड राग आला. त्यांना धडा देणं गरजेचं होतं. रविवारचा दिवस होता. वसतिगृहातल्या बाथरूमची संख्या तशी कमीच होती आणि नेमकी एकाच वेळी चार चार बाथरूम हे चौघे टवाळखोर ताब्यात घ्यायचे. आंघोळी, कपडे धुणे वगैरे. बाकीच्यांना त्यामुळे त्रास व्हायचा. त्या रविवारी असंच झालं. ते चौघेही एकाच वेळी चार बाथरूममध्ये आंघोळीला एकदम घुसले आणि काही कळायच्या आतच त्यांचा आरडाओरडा, किंचाळण्याचा आवाज यायला लागला. मेलो मेलो, अरे कुणीतरी वाचवा रे, देवा देवा, बाप रे. त्यांचा आरडाओरडा चालू असतानाच प्रचंड धडपडतही होते.
जरा वेळाने धडाधड बाथरूमचे दरवाजे वाजवत ते किंचाळत बाहेर आले आणि पाहतो तर काय, ते अक्षरशः नागडे होते. अंगावर एकही कपडा नव्हता. संपूर्ण अंग भीतीने थरथरत होतं. अंगावरचा, डोक्यावरचा साबण तसाच कोरडा. एकमेकांकडे पाहत, तिथे हजर असलेल्या इतरांकडे पाहत गर्भगळीत झालेल्या त्या चौघांनी त्यांच्या खोलीकडे धूम ठोकली. हजर असलेल्या इतरांना मात्र काय झालं तेच कळेना. कदाचित त्या टवाळखोरांनीच मुद्दामच असं केलं असणार म्हणून दुर्लक्षही केलं. मी मात्र काळजीपूर्वक बाथरूममध्ये घुसून अगोदरपासूनच हजर असलेल्या माझ्या मित्रांना खिडक्यांमधून हळूच बाहेर सोडलं. बाकीच्यांना संशय देखील आला नाही. दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये सगळीकडे हीच चर्चा. त्या टवाळखोरांचं बाथरूममधनं नागड्याने बाहेर येणं, वसतिगृहात पळणं, किंचाळणं, ते सगळ्यांना, अगदी प्राचार्यांनासुद्धा गयावया करून बाथरूममध्ये साप होते हे सांगत होते. मात्र त्यांच्यावर कुणीच विश्वास ठेवायला तयार होईनात. कारण नंतरच काय, अगोदरही कुणीच साप त्या बाथरूममध्ये पाहिलेले नव्हते. त्या टवाळखोरांचं अजूनही काही खरं नव्हतं. इतरांना जरी हे खरं वाटत नव्हतं तरीही साप मात्र त्यांचा पिच्छा सोडायला तयार नव्हते. त्या आठवड्यात सलगपणे 4 दिवस त्यांच्या खोलीत रात्रीच्या वेळी साप निघत होते. प्रचंड आरडाओरडा करत किंचाळत ते खोलीच्या बाहेर पडत होते. इतरांना मात्र नाहक त्यांच्यामुळे त्रास होता. वसतिगृहाचे रेक्टर देखील वैतागले होते. सगळ्यांच्या झोपा त्यांनी घालवल्या होत्या. आणि मुख्य म्हणजे कुणालाही त्यांच्या खोलीत साप मिळाला नव्हता, अगदी मलाही. कॉलेजच्या प्राचार्यांनी या सगळ्या प्रकाराची गंभीर दखल घेतली आणि त्या चौघांनाही वसतिगृहातनं हाकलून दिलं. पुढे आणखी सज्जड दमही दिला, नीट वागा, राहा, नाहीतर कॉलेजमधनं काढून टाकीन. मी मात्र खुश होतो. त्या चारही मित्रांनी मला साथ दिली होती, मैत्रीला जागले होते, माझ्या खोलीत सुरक्षित राहत होते. त्यांचं स्वातंत्र्य हिरावून घ्यायला नको म्हणून मी त्यांना शक्य तेवढ्या लवकर मोकळं केलं. अधूनमधून वसतिगृहाच्या त्या अवाढव्य परिसरात त्यांचं दर्शन व्हायचं. एकदा एका वर्गमैत्रिणीने मला घरी यायचं निमंत्रण दिलं. तशी ती चांगली असावी असं माझं मत होतं. मात्र माझ्या काही मोजक्या मित्रांच्या मते मी तिच्या घरी जाऊ नये असं त्यांना वाटत होतं, कारण ती मुलगी बऱ्याच वेळा त्या टार्गेट मुलांसोबत राहत असल्याचं त्यांनी सांगितलं.
पण तिने फारच आग्रह केला म्हणून मला राहवलं नाही. मलाही आश्चर्य वाटलं. खरं तर मी कधीही कोणत्याही मुलीशी बोलत नव्हतो. घरी जाण्याचा तर संबंधच नव्हता. हिच्याच बाबतीत मी होकार कसा दिला? पण दिलेला शब्द पाळणाऱ्यांपैकी मी होतो, त्यामुळे मी ते निमंत्रण स्वीकारलं. संध्याकाळी अंधार पडल्यावर मी तिच्या घराकडे निघालो. स्वतःच्याच तंद्रीत होतो आणि अचानक मला रस्त्यावर काहीतरी दिसलं. थोडंसं जवळ जाऊन पाहण्याचा प्रयत्न केला तर जोराने फुत्कार टाकीत, फणा ताठ उभा करीत वाट अडविल्यासारखा तो रस्त्यातच वेटोळे घालून बसलेला होता. मी क्षणभर थबकलो. त्याने त्याच्या वाटेने निघून जावं म्हणून वाट पाहत थांबलो. पण तो हलायचं नावच घेईना आणि समोरून रस्त्यावरून चालत येत असलेल्या लोकांचे आवाज येत होते. कदाचित त्याला पाहिल्यानंतर केवळ भीतीपोटी त्या लोकांनी फणाधारीवर हल्ला केला तर? कदाचित त्यांचाही जीव घेतील. आता काय करायचं? त्याला रस्त्यावरून बाजूला करणं तर गरजेचं होतं, म्हणून मी त्याच्या आणखी जवळ गेलो. त्याने मात्र फणा बारीक करून मान खाली घेतली, वेटोळ्यात लपवली. काळजीपूर्वक मी त्याला धरलं. माझ्याकडे पिशवी होती. रिकाम्या हाताने कसा जाणार म्हणून आईने दिलेले लाडू होते. प्लास्टिकच्या पिशवीसह लाडू पॅन्टच्या खिशात घातले आणि कापडी पिशवीत त्याला अलगद ठेवून घेतलं. बहुतेक आजारी असावा, कारण तो निपचिप पिशवीत पडून राहिला. पिशवीच्या बंदांनीच गाठ मारली आणि तसाच निघालो. मैत्रिणीच्या घरी गेलो आणि मला धक्काच बसला, कारण ती एकटीच घरी होती. तिचे आई बाबा कुठेतरी बाहेर गेलेले होते. लगेचच येणार होते आणि जेवल्याशिवाय जाऊ नये असा त्यांचा निरोप होता म्हणे. तिने मला घरात घेतलं, चहा दिला. दरम्यान हातातली पिशवी मी बसलो त्याच पलंगाखाली ढकलली. प्लास्टिकच्या पिशवीतले लाडू तिच्याकडे दिले आणि तिच्याशी गप्पा मारायचा प्रयत्न करायला लागलो. मी तिच्या आईवडिलांची वाट पाहत होतो. ती देखील मला अस्वस्थ असल्यासारखी वाटत होती. मोकळ्या मनाने बोलत नव्हती आणि त्याचं कारणही मला जरा वेळाने कळलं. त्या चार टार्गट मुलांपैकी दोघंजणं तिच्या घरात आले. त्यांनी माझ्याशी उभं भांडण सुरू केलं. माझ्यावर कसले कसले घाणेरडे आरोप केले. मी म्हणे एकट्या तरुणीला पाहून घरात घुसलो, तिच्याशी गैरवर्तन केलं, तिची छेड काढली. ती मात्र गप्प होती. माझ्या चेहऱ्यावर संताप होता. कपाळावरची शीर ताडताड उडत होती. अच्छा, तर हे सगळं नाटक होतं. म्हणजे मला बदनाम करायचा डाव होता आणि ती त्या नाटकामध्ये सामील होती.
मी तर बधीरच झालो. एवढ्यात तिचे आई वडीलही आले आणि त्यांना पाहताच ती एकदमच रडायला लागली. दिग्मुख होऊन देखील पाहतच राहिले आणि दोघेजण माझ्यावर आरोपामागून आरोप करीत होते. शरमेने मान खाली घालून मी पलंगावर बसून होतो. करणार तरी काय? तसाच निघालो असतो तर कदाचित तिच्या आईवडिलांना मी तसलं काहीतरी घाणेरडं केलंय यावर विश्वास बसला असता आणि त्या दोघांनी माझ्यावर हातही उगारला असता. पण नाही, देवासारखा तो माझ्या मदतीला धावून आला. पलंगाखालून एकदम फुस्स आवाज आला आणि पाठोपाठ वेगाने मऊ फरशीवर वेडावाकडा सरपटत तो बाहेर आला. एकदम थांबला. जागीच वेटोळे करून फणा ताठ करून जोराने फुत्कारायला लागला. त्या दोघांचे लक्ष एकदमच त्याच्याकडे गेले आणि बाप रे नाग म्हणत उभ्या जागी त्यांनी उडीच मारली. तसेच मागे मागे सरकत दरवाजाकडे पळाले आणि अक्षरशः बाहेर पळून गेले. फणाधारीपासून 3-4 फुटावर ती उभी होती. तिची आई एकदम किंचाळली, धडपडत मागे मागे सरकली. मात्र मैत्रिणीला सरकता येत नव्हतं. त्याच्याकडे पाहत तिने जोराने किंचाळी मारली आणि डोळे पांढरे करत उभ्या जागी कोसळली. प्रसंगावधान राखून मी त्वरेने पुढे आलो आणि पाठीमागून तिला सावरलं. तसंच ओढीत मागे मागे नेलं. एव्हाना ती बेशुद्ध पडली होती. चपळाई करून मी त्याला पकडलं. पुन्हा पिशवीत घातलं. पिशवीचं तोंड पक्कं बांधलं. आता तो बाहेर येऊ शकत नव्हता. मात्र पिशवीतल्या पिशवीत जोराने फुत्कारत होता. बहुतेक रागावला असणार, चिडला असणार. मैत्रिणीच्या आईवडिलांनी अक्षरशः माझे पाय धरले. माझ्यामुळे त्यांच्या मुलीचा जीव वाचला होता आणि तिचे खास मित्र तिला एकटीला मरायला सोडून धूम पळाले होते. स्वतःच्या जीवाची त्यांना पर्वा होती. जरा वेळाने मैत्रीण शुद्धीवर आली आणि धाय मोकलून रडत रडत तिने सगळं कथन केलं. मला फसविण्यासाठीच हे नाटक कसं केलं वगैरे वगैरे सांगायला लागली. संतापलेल्या तिच्या वडिलांनी तिच्या श्रीमुखात ठेवून दिल्या. मी आवरलं म्हणून ठीक. तिच्या मनातले मळप दूर झाले होते. सारं कसं शांत स्वच्छ झालं होतं. त्या दोघांनाही न सोडण्याचा पण तिने केला.
हवं तर प्राचार्यांकडे जाऊन सगळंच सांगायला तयार झाली. तिचे आई-वडीलही म्हणत होते, पण मला कसलीच अभिलाषा नव्हती. त्यांचं वाईट व्हावं असं वाटत नव्हतं. माझी मैत्रीण तशी चांगली होती. फणाधारीमुळे हे कळलं होतं ना? सगळ्यांनाच क्षमा केलं. माझं उर्वरित कॉलेज आयुष्य अगदी व्यवस्थित गेलं. हुशार होतो, चांगल्या मार्कांनी पास झालो, नाव कमावलं आणि चांगले मित्रही मिळाले. एकेकाळी मला पाण्यात पाहणारे, माझा दुस्वास करणारेही माझे मित्र झाले. यथावकाश मला नोकरीही लागली. मात्र माझ्या त्या मित्रांना मी विसरलो नाही. त्यांच्यातली आणि माझ्यातली मैत्री दिवसेंदिवस वाढत गेली. अनेक वेळा मोठमोठ्या प्रसंगात त्यांनी मला मदत केली. बदल्यात त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी मी घेतली.